नमस्कार मित्रांनो, आज वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातील varuthini ekadashi, म्हणजे आजच्या एकादशीचे नावच वरुथिनी आहे. हिचे काय महात्म्य आहे तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आमच्या चॅनलला बिलकुल विसरू नका. तर युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णांना विचारलं, वासुदेव आपल्याला नमस्कार. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षात जी ekadashi येते ती कोणती, तिचं महात्म्य सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजा, वैशाख मासातील कृष्ण पक्षात जी ekadashi येते ती वरुथिनी नावाने प्रसिद्ध आहे. या महिन्यात जी ekadashi येते ती अतिशय सौभाग्य प्रदान करणारी आहे. वरुथिनी नावाच्या या व्रताने सौख्य लाभ आणि पापाची हानी होते. ही ekadashi समस्त लोकांचा भोग आणि मोक्ष प्रदान करणारी आहे. वरुथिनीच्याच व्रतामुळे मांधाता आणि धुंधुमार इत्यादी अनेक राजांना स्वर्गलोक प्राप्त झाला. 10,000 वर्षे व्रत किंवा 10,000 वर्षे तप करून जे पुण्य प्राप्त होते तेवढेच पुण्य वरुथिनी एकादशीचे व्रत केल्याने देखील प्राप्त होते. राजा, घोड्याच्या दानापेक्षा हत्तीचे दान अधिक चांगले, त्याहीपेक्षा अधिक चांगले भूमिदान आणि त्याहीपेक्षा सर्वोत्तम म्हणजे तिळाचे दान. तिळाच्या दानाहून जोरदार स्वर्णदान आणि त्याहीपेक्षा मोठे दान म्हणजे स्वर्णदान. स्वर्णदानापेक्षा मोठे अन्नदान, कारण की देवता, पितर आणि मनुष्यांना अन्नानेच तृप्ती मिळते. विद्वानांनी अन्नदानालाच कन्यादानाप्रमाणेच सांगितले आहे. कन्यादानाच्या बरोबरीत फक्त धेनुदान आहे, म्हणजे गाईचे दान. हे साक्षात परमेश्वरी वचन आहे. या सर्व दानांपेक्षा मोठे विद्यादान आहे. तेव्हा मनुष्य जेव्हा वरुथिनी एकादशीचे व्रत करतो त्याला विद्यादानाचेच एवढे महात्म्य किंवा पुण्य प्राप्त होते. पुढे श्रीकृष्ण असे म्हणतात की जे आपल्या कन्येच्या धनाने आपली उपजीविका चालवतात, म्हणजेच जीवन यापन करतात, त्यांना अतिशय कष्टमय अशा नरकात जावे लागते. या संदर्भात त्यांनी श्लोकही सांगितलेला आहे. कन्या वित्तेन जीवंती ये नराः पापमोहितः पुण्यक्षयात्य गच्छन्ति निरयं यातनामयं तस्मात् सर्व प्रयत्नेन न ग्राह्यं कन्यकाधनम. अर्थात कन्येच्या धनाचा कुठल्याही प्रकारे वापर करू नये, अन्यथा नरकगमन निश्चित आहे. जो आपल्या शक्तीनुसार कन्येला सगळ्या आभूषणांनी विभूषित करून पवित्र भावाने दान करतो त्याच्या पुण्याची गणना करण्यात चित्रगुप्त देखील असमर्थ आहे. एकादशीचे व्रत मात्र मनुष्याला त्याचप्रमाणे फळ प्रदान करते. व्रत करणाऱ्या प्रत्येक वैष्णव पुरुषाने दशमीच्या दिवशी कांस्य, उडीद, मसूर, चणा, पालेभाजी, मध, दुसऱ्याचे अन्न, 2 वेळा जेवण तसेच मैथून आणि कोदो अशा 10 वस्तूंचा त्याग करावा. एकादशीच्या दिवशी जुगार खेळणे, झोपणे, पान खाणे, दात साफ करणे, दुसऱ्यांची निंदा करणे, चुगली करणे, चोरी, हिंसा, मैथुन तसेच क्रोध आणि असत्य भाषण या 11 गोष्टींचा त्याग करावा. द्वादशीच्या दिवशी कांस्य, उडीद, दारू, मध, तेल, नीचांशी वार्तालाप, व्यायाम, परदेशगमन, 2 वेळा जेवण, मैथुन, बैलाच्या पाठीवरती स्वारी आणि मसूर अशा 12 वस्तूंचा त्याग करावा. राजा, या प्रकारे varuthini ekadashi केली जाते. रात्रीच्या वेळी जागरण करून जो भगवान वासुदेवांचे पूजन करतो तो सगळ्या पापांपासून मुक्त होऊन परमगती प्राप्त करतो. तेव्हा पापभीरू मनुष्य पूर्ण प्रयत्नपूर्वक जर एकादशीचे व्रत पालन करत असेल तर अतिशय उत्तम. यमराजांचे भय जो बाळगतो अशा मनुष्याने तर वरुथिनी अवश्य करावी. राजा, याच्या ऐकण्या आणि वाचण्याने सहस्त्र गायींच्या दानायोग्य एवढेच फळ मिळते आणि मनुष्य सगळ्या पापांपासून मुक्त होऊन विष्णुलोकात जातो. तर मित्रांनो, असे होते वरुथिनी एकादशीचे महात्म्य. आज इथेच थांबूया. धन्यवाद.